नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मस्त असं झटपट बनणाऱ्या आणि कमी साहित्यामध्ये आषाढी एकादशी स्पेशल मस्त असं गव्हाच्या पिठाच्या आपण आज कापण्या बनवणार. त्यासाठी प्रथम सगळ्यात आधी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि गूळ मी एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी टाकून घेते. गूळ वितळ आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसवर ठेवलेला आहे पातेलं, मी गॅस चालू करते. गुळाचा आपल्याला चांगला पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघू शकताय, चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते मी. मस्त असं गूळ छान आपल्याला वितळून घ्यायचं आहे आपल्याला गूळ सगळा. आता त्याच वाटीने मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता एक वाटी घेतलेलं आहे, सध्याला चाळून घेते. हे बघू शकताय, चाळण्याच्या साहाय्याने आपलं चांगलं चाळून घ्यायचं पीठ. मस्त आपल्या कापण्या एक नंबर होतात. हे बघू शकताय, दुसरी पण वाटी मी आता पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या पीठ घेतले साधारण मी. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तुम्हाला कापण्या बनवायच्या आहेत तुम्ही तिथं तेवढं पीठ वाढवू शकता. आणि त्याच तुम्ही माझ्याकडं मोठ म्हणजे लहानशी पळी आहे, मी त्या पळीनं एक पळीत बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्हाला पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेऊ शकता. आणि कडकडीत तेल गरम केलेलं आहे मी. साधारण आमची तेल पळी लहान आहे म्हणून मी सहा पळ्या तेल घेतलं आहे. तुमच्या पळीच्या अंदाजाने तुम्ही तेल घेऊ शकता इथे. तर बघू शकता, कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. धूर निघेपर्यंत तेल मी गरम केलं आहे. तेल पळी बघू शकता तेलाच्या ह्याच्यामध्ये. आणि पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. तर हे बघा, मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर आता कडकडीत तेलाचं मोहन पण टाकणार आहे पिठामध्ये. हे बघा, कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आपल्याला इथं. जसं लागेल तसं आपल्याला तेल इथं वापरायचं आहे. मी साधारण आधी अर्धा टाकून घेतलेलं आहे, अर्धा आणखी पळीमध्ये तसं शिल्लक आहे तेल. तर चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. काळजी घ्या, तेल गरम आहे, डायरेक्ट हात घालू नका, नाहीतर आपला हात भाजू शकतो. आधीच चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला मिक्स करून घे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघू शकताय. आता जसं आपल्याला हस्ताला सोसवेल तसं तुम्ही हात पिठामध्ये घालून तुम्ही मळून घेऊ शकता. हे बघू शकता, पीठ आपल्या तेलाचं मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर मोहन अगदी पिठाचा अगदी गोळा सहज बांधू शकतो असं मोहन झालेलं आहे आपलं. तर हे बघा, छान असं चोळून घ्यायचं पिठाला, एक नंबर भारी, एकदम भारी चोळून घ्यायचं पिठाचं मोहन पिठाला, तेलाचं मोहन पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे बघू शकताय, मी दोन्ही हाताने चोळून घेते.
छान असं मोहून पिठाला चोळून घ्यायचं तेलाचं, थोडं पण गाठी वगैरे राहायला नाही पाहिजे. तर हे बघू शकता आरामात आपली मूठ बांधू शकते. तर असं आपलं मोहन छान असं झालेलं आहे, तेलाचं पिठामध्ये मिक्स पण झालेलं आहे आणि एकदम तेल कमी पण नाही आणि जास्त पण नाही, एकदम अंदाजाने तेल एक नंबर भारी पडलेलं आहे तेल. तर तुम्ही अंदाजाने तेल घ्या किंवा तुमच्या पळीच्या साहाय्याने मापून तुम्ही घेऊ शकता. आता मी गुळाचं पाक पण इकडं बनवून झालेलं आहे. आता चाळणीच्या साहाय्याने मी गाळून घेते, कारण का त्याच्यामध्ये केर, कचरा, खडे वगैरे राहतात, म्हणून मी चाळून घेते. तर आपला गुळाचा चांगला असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घेते. वरतीचं दिसते ते कचराच आहे, गुळावरचं जे चिटकलेलं राहतं गुळाला ते कचरा आहे ते. तर हे बघू शकता थंड करून मी गाळून घेतले होते. आता आपल्याला तेच गुळाचा पाक जे आहे ते पिठामध्ये टाकून मळून घ्यायचं आपल्याला पीठ छान असं. तर हे बघा जसं लागेल तसं टाकायचं, एकदम नाही टाकायचं. तर हे बघू शकता मी हाताने छान असं मिक्स करून घेते. आता गरम आहे, जसं आपल्या हाताला सोसवेल तसं तुम्ही हात पिठामध्ये घालून मळून घेऊ शकता. तर हे बघा आता विलायची पावडर पण मी वाटून घेतले होते, ते पण टाकून घेते. खाताना छान असा स्वाद येतो विलायचीचा. तर हे बघा विलायची पावडर पण टाकून घेतलेले आहे. छान असं मिक्स करून ह्याला मळून घ्यायचं आपल्याला. तर हे बघा छान असं मिक्स करायचं, जसं आपल्याला पाक गुळाचा लागेल त्या पिठामध्ये तसं टाकायचं आहे. भरपूर एकदम नाही, एकदाच टाकायचं, जसं लागेल तसं टाकायचं. जसं आपण गव्हाची कणिक मळतो पीठ चपात्यांसाठी तसंच हे पण पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं जसं आपण चपातीला पीठ मळतो तसंच प्रकारे हे पण मळून घ्यायचं आहे. तर हे बघा असं मी टाकून घेतलेलं आहे छान असं. हे बघा आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. छान असं गोळा मी म्हणून मळून घेतलेला आहे, बघू शकताय. हे बघा मस्त असं मळून झालेलं आहे पीठ आपलं. तर मी ते चार गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही इथं खसखस पण लावून घेऊ शकता, माझ्याकडे खसखस नाही आहे, संपली म्हणून मी तीळ लावलेले आहे. तर हे बघू शकताय एक पोलपाट आणि लाटणं पण घेतलेलं आहे, त्याच्यावर मी लाटून घेते. हे बघा जास्त आपल्याला जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, जसे आपण शंकरपाळ्यासाठी लाटी बनवतो का त्या प्रकारेच बनवून घ्यायचं आपल्याला हे.
शंकरपाळी कसं आपण जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही ठेवत, मिडियम ठेवतो. तसंच आपल्याला आपण हे पण ठेवून मस्त त्याच्यावरती तीळ लावून लाटून हे बघू शकताय. माझ्याकडची खसखस नाही आहे, तुम्ही तर खसखस वापरून घेऊ शकता. तर हे बघा छान असं लाटून घेतलेलं आहे. हे बघा जास्त पातळ पण नाही, जास्त हे पण नाही, जाड पण नाही, मिडियम असं लाटून घेतलेलं आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला मस्त असं ते काप करून घ्यायचे. हे बघा इथं मी प्लेन चाकू घेतला, तुम्ही दात्र्याचा बिलकुल चाकू वापरू नका, प्लेनच चाकू घ्या. हे बघू शकता छान असं कट करून घेते आता ह्याला. हे बघा छान असं कट केलं की छान एक नंबर दिसतात वड्या. छान आपल्याला लाट भारी दिसतात कापण्या, जसं काही काजू कतली आहे सेम तसंच आले, सेम काजू कतलीचा सेप आलेला आहे इथं कापण्यांना. हे बघा सेम तसं दिसतात, एक नंबर दिसतात. हे बघा सगळं आता इथं मी लाटून आणि कट करून घेतलेले आहेत. हे बघा किती छान दिसतात, हे बघू शकताय. हे बघा मस्त दिसतात एकदम, जसं काय काजू कतली आहे. आता कढईमध्ये तेल पण गरम होणे ठेवले होते गरम होण्यासाठी, तर ते आता तेल गरम छान झालेलं आहे. तर आता एक टाकून बघितले मी तेल गरम झाले का ते चेक केले, तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आता त्यात आपण एक एक सोडून छान असं तळून घेऊ. तर हे बघू शकताय आता एक एक अशा प्रकारे सोडून घेते मी. एकदम बारीक गॅस करूनच मिडियम त्याच्यावरच तळून घ्यायचं. जास्त फुल केलं का करपतात आपल्या कापण्या, मग ते करपट करपट लागतात, छान लागत नाहीत. एकदम बारीक गॅसवर मस्त असं कुरकुरीत, चांगलं कुरकुरीत होत्यात, मस्त लागतात खायला. मुलं पण आवडीनं खातात मस्त असं. आता आषाढी एकादशी येते, हे बघू शकताय मस्त असं कापण्या आपल्या झालेल्या आहेत, सगळ्या बनवून झाल्या, तळून पण झालेल्या आहेत. किती छान दिसत बघा, एकदम जसं काय काजू कतली आहे तसंच सेप आलेला आहे आपल्या कापण्यांना, भारी दिसतात. हे बघू शकताय, हे बघा आणि एकदम मस्त असं झालेलं आहेत, एकदम खुशखुशीत छान झालेलं आहेत, चवीला पण तेवढंच अप्रतिम झालेलं आहेत. हे बघा बघूनच तोंडाला पाणी असं सुटतंय. तर चला, नेहमीप्रमाणे असंच.